नमस्कार मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घेऊयात, पण त्याआधी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मुलांबरोबर आणि नातवंडांबरोबर राहणाऱ्या आजोबांची ही गोष्ट आहे. एकत्र जेवणामध्ये त्या सगळ्यांनाच फार आनंद वाटायचा. जसे दिवस जात होते तसे आजोबा अधिक वृद्ध होत होते. त्यांची प्रकृती खालावत होती आणि एक दिवस त्यांचे हातही वृद्धापकाळाने थरथर कापू लागले. कधी कधी त्यामुळे त्यांच्या हातून अन्न सांडू लागलं. एक दिवस घरी आलेल्या काही पाहुण्यांसमोर आजोबांच्या हातून जेवणाची थाळी खाली पडली. त्यांच्या मुलाने ती काही उचलली नाही. उलट रागावून तो म्हणाला, मला तर आता तुमच्याबरोबर बसणंच अशक्य झालं आहे. इथून पुढं तुम्ही तुमच्या खोलीत एकटंच बसून जेवत जा. त्यानं त्यांच्या वडिलांना एक लाकडी भांडं दिलं, जेणेकरून ते काही फुटणार नव्हतं की तुटणार नव्हतं. आजोबांचं रूपांतर आता म्हाताऱ्यामध्ये झालं होतं. जेवायच्या टेबलाजवळ यायला त्यांना बंदी घालण्यात आली होती. एकटेपणा हाच त्यांचा सोबती झाला होता. एका संध्याकाळी जेव्हा हा मुलगा घरी परत आला तेव्हा त्यानं पाहिलं की त्याचा मुलगा एक लाकडी भांडं तयार करण्यात गुंग झाला होता. त्यानं मुलाला विचारलं, हे रे काय, कुणासाठी तयार करतोस हे? मुलानं उत्तर दिलं, बाबा, हे भांडं तुमच्यासाठी आहे. वडिलांना धक्काच बसला. त्यांनी मुलाला विचारलं, मला काय गरज पडली या भांड्याची? मुलानं उत्तर दिलं, बाबा, हे तुमच्या वृद्धापकाळासाठी आहे. जेव्हा तुमचे हात थरथर कापू लागतील आणि तुमच्या हातून अन्न सांडू लागेल तेव्हा तर तुम्हाला सगळ्यांमध्ये बसून जेवायला बंदीच असेल. तुम्हाला तुमच्या खोलीत एकट्याला बसून जेवता यावं यासाठी हे भांडं मी तयार करतोय. पश्चाताप होऊन वडील सरळ आजोबांच्या खोलीत गेले आणि म्हणाले, बाबा, मला माफ करा. मी कितीही बावळट असलो तरी आयुष्यभर तुम्ही माझी काळजी घेतलीत. मला एकट्याला बसून तुम्ही कधी जेवण घेऊ दिलं नाहीत. तुमची प्रतिष्ठा आणि तुमचा आदर मी तुम्हाला दिला नाही याबद्दल मी तुमची माफी मागतो. त्या रात्री म्हाताऱ्याचं रूपांतर पुन्हा आजोबांमध्ये झालं आणि सगळ्यांबरोबर बसून त्यांनी जेवणाचा आनंद घेतला. जरी टेबल घाण झालं तरी त्या कुणाला काही वाटलं नाही. ज्या संस्कृतीमध्ये वडीलधाऱ्यांचा सन्मान केला जातो तीच खऱ्या अर्थाने संस्कृती असते. यातून आपण काय शिकलो तर आई वडील आणि मुलं यांचं नातं एकमेव द्वितीय असतं. आईवडिलांची जागा कुणी भलते सलते लोक घेऊ शकत नाहीत. पन्नास वर्षांच्या प्रौढ माणसाचंही आपल्या आईवडिलांसमोर अगदी लहान बालकामध्ये झालेलं रूपांतर आपण कितीतरी वेळेला बघितलेलं असतं. आईवडिलांचा आदर करणं म्हणजेच त्यांच्या हक्काचा सन्मान त्यांना देणं, वडीलधारी मंडळी समाजाला हवीशी आहेत अशी भावना त्यांच्यात निर्माण करणं, हा आदर म्हणजेच दोन पिढ्यांना जोडणारा दुवा असतो. जर कधी आईवडिलांची चूक त्यांच्या लक्षात आणून द्यायची पाळी आलीच तर मोठ्या कौशल्याने त्यांचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने ती लक्षात आणून दिली पाहिजे. म्हणजेच आपण आपल्या आईवडिलांचा सन्मान केला तर आपली पि पुढची पिढी, पूर्ण समाज आपला सन्मान करणार आहे हे लक्षात घ्या.